Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. अरे तू सरक नाही.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. या आयुक्ताचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अनिकेत बरोबरचा जाहीर निषेध, आमदार दीपकजींचा जाहीर निषेध, आयुक्त संजय काटकरांचा जाहीर निषेध, सहायुक्त योगेश कुलिकेंचा जाहीर निषेध, उपमुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध, मुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध, आमदारांचा जाहीर निषेध. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. इन्कलाब, इन्कलाब. अपना भिडू, अपना भिडू.
काय सांगाल ताई, सातत्याने तुम्ही आंदोलनासाठी बसत आहे, काय कारण?
लाजदायक गोष्ट आहे. आपल्या भारतात आज पंधरा ऑगस्टला भारत स्वातंत्र्य झाला, पण नागरिक स्वातंत्र्य नाही झाले. गोरे गेले आणि काळे आले. आज पहिले गोऱ्यांनी मारझोड केलं, त्रास केलं, आता काळे अन्याय करतायत, अत्याचार करतायत. आपलेच बंधू, आपलेच भाऊ जे आज पदावर बसलेले आहेत, आज राजकारणी आहेत, त्यांना आपली दिव्यांगांची, गोरगरिबांची कोणाची काही पडलेली नाही आहे. आज मला दहावा आंदोलन करायला मजबूर केलंय मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि प्रशासकाने. अधिकारी अपमान करतायत, अधिकारी न्याय देत नाही आहेत. आज माझ्या मागण्या किरकोळ आहेत. माझ्या मागण्या काय आहेत? मला दिव्यांग भवन पाहिजे, ज्या दिव्यांग भवनामध्ये दिव्यांगांना रोजगार मिळेल, दिव्यांग शाळा असेल, मतिमंद मुलं जी बाहेर जातात मुंबईत मुंबईमध्ये ती मीरा भाईंदरमध्ये शिकतील, त्याच्यासाठी आणि रोजगारसाठी मी दिव्यांग भवन मागते. हे मी आज तुम्हाला सांगत आहे. दुसरी माझी मागणी आहे, दिव्यांग जे स्टॉल आहेत ते स्टॉल धोरण पास झालेलं आहे. चोवीस जानेवारीला आयुक्त साहेबांनी ते धोरण हे केलेलं आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की साठ टक्के ते शंभर टक्के दिव्यांगांना स्टॉल देण्यात येतील. पण हे चुकीचं आहे. जर महाराष्ट्र शासन, जर भारत सरकार चाळीस ते शंभर टक्के दिव्यांगांना जर स्टॉल देत असेल तर मीरा भाईंदर पालिकेला कोणी अधिकार दिला साठ टक्क्याच्या वर स्टॉल देण्याचं? हे दुसरं आमचं ऑब्जेक्शन आहे. आम्हाला चाळीस ते शंभर टक्के दिव्यांगांना स्टॉल हे धोरण पास झालं पाहिजे. तिसरं, उल्हासनगर पालिका ड वर्गाची पालिका, सर्वात गरीब महानगरपालिका असून जर दिव्यांगांना बावीसशे रुपये पेन्शन देते तर मीरा भाईंदर महानगरपालिका सातशे आठशे रुपये देऊन काय प्रूव्ह करायचंय तुम्हा लोकांना? दिव्यांगांना नोकरी नाहीये, धंदा नाहीये, तुम्ही दिव्यांगांबद्दल विचार करत नाही. दहा दहा वर्ष दिव्यांग स्टॉल देत नाही, दिव्यांगांना औषध नाही, खाणं नाही, भीकच मागत राहायची का? अरे त्यांना सक्षम करा, त्यांना सक्षम करा तुम्ही, त्यांना त्यांच्या पायावर उभं राहू दे, त्यांना मानाचं जीवन द्या. आम्हाला पेन्शन महिना दोन हजार रुपये कमीत कमी झाली पाहिजे, ही माझी तिसरी मागणी आहे. चौथी मागणी, माझे जे नऊ सात आंदोलक आहेत ज्यांनी आज दहा आंदोलन केले आणि स्टॉल घातलेले आहेत त्यांना माननीय बच्चू कडू साहेबांचं पत्र मी दिलेलं आहे. सतरा जुलै दोन हजार चोवीस ला आयुक्त साहेबांच्या हातात आयुक्त साहेबांनी म्हणाले की हे चव्वेचाळीस स्टॉल झाले की आपण करूया, पण आयुक्त साहेबांनी धोका दिलेला आहे मला. मी आता जेव्हा चव्वेचाळीस स्टॉल तीन आंदोलन केल्याच्या नंतर दिला, तुम्ही उपकार नाही केला तर स्टॉल देऊन, तीन आंदोलन केल्याच्या नंतर चव्वेचाळीस स्टॉल दिला तर तेव्हा मी गेली त्यांच्याकडे, आयुक्त साहेब हे माझे दिव्यांग आहेत, हे बघा यांनी स्टॉल घातलेला आहे, यांनी स्टॉल, हिच्या नवऱ्याने हिला सोडलेला, हिची छोटी छोटी ही भीक मागते आणि हे करते, तिला स्टॉल मिळणं हक्क आहे, हक्क आहे. तो का हक्क तुम्ही हिरावून घेताय? माझ्या भाऊनी तुम्हाला पत्र दिलंय ना साहेब, तुम्ही का सांगितलं मला हे पत्र व्हायरल केलं तर तुम्ही गोत्यात याल? साहेब तुम्ही पत्र व्हायरल करा. माझ्या भाऊनी तुमच्याकडे प्रॉपर्टी नाही मागितली, मीरा भाईंदरची प्रॉपर्टी नाही मागितलेली आहे, दिव्यांगांना वीज परवानगी देण्यात यावी म्हणून ते पत्र दिलेलं आहे. तुम्ही पत्र व्हायरल करा आणि न्याय करा.
ताई, प्रश्न असा आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये आतापर्यंत तुमच्या माध्यमातून ह्या तुमच्या मागण्याकरिता दहा आंदोलने केले, परंतु दिव्यांगाचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये एकही मीरा भाईंदर महापालिकेवर धडक मोर्चा जात नाही. नेमकं कारण काय?
मीरा भाईंदर महानगरपालिकेवर त्या दिवशी धडक मोर्चा आलेला, सगळ्यांना बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली हा धडक मोर्चा आलेला.
बच्चूभाऊ कडू यांच्या
दहा जानेवारी दोन हजार चोवीस ला आम्ही सगळं लेटर व्हायरल केलं की धडक मोर्चा बच्चू भाऊ येणार आहेत, सगळ्यांनी तयार राहावा. त्या दिवशी आयुक्त साहेब स्वतः मंत्रालयात गेले, मंत्रालयात गेले आणि बच्चू भाऊंना सांगितलं आम्ही तुमच्याबरोबर मीटिंग करतो, मी स्टॉल द्यायला तयार आहे. याचा अर्थ आयुक्त बच्चू भाऊंना घाबरतो. बच्चू भाऊंकडे स्वतः जाऊन बसले तिकडे आणि त्यांनी चव्वेचाळीस स्टॉल द्यायला लावले. हा हे आहे आणि बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. आदरणीय हितेश जाधव पालघर जिल्हाध्यक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय स्वप्नील पाटील ठाणा जिल्हाध्यक्ष, त्या दिवशी पण ते यायला तयार होते, पण रात्री साडेआठ वाजता आम्हाला पत्र दिलं की आम्ही तुमच्या विविध मागण्या पूर्ण करतो. त्या दोन तारखेला आम्ही भीक मांगो आंदोलन केलेला, त्या दिवशी जर रात्र ओलांडली असती तर दुसऱ्या दिवशी इथे सगळी सेना आली असती प्रहारची.
भविष्यामध्ये बच्चूभाऊ कडू मीरा भाईंदर महापालिकेला केव्हा भेट देणार या सर्व विषयाच्या मागणी करता काय सांगाल?
सध्या बच्चूभाऊ कडूंनी न्याय साठी, गोरगरिबांसाठी, दिव्यांगांसाठी, शेतकऱ्यांसाठी नवीन परिवर्तन शक्ती निर्माण केलेली आहे. सध्या आमच्या बच्चूभाऊ कडूंना ही जीत झाली पाहिजे. जर आमचे बच्चूभाऊ निवडून आले तर गोरगरिबांना न्याय भेटेल, दिव्यांगांना न्याय भेटेल. त्याच्यासाठी मीरा भाईंदर प्रहार अध्यक्ष म्हणून मी सक्षम आहे माझ्या मीरा भाईंदरच्या दिव्यांगांना न्याय देण्यासाठी. म्हणून मी माझ्या भाऊंना त्रास नाही देणार, कारण जर भाऊ जिंकून आले तर पूर्ण महाराष्ट्राच्या दिव्यांगांचं भलाई होईल. भाऊ जिंकून आले तर पूर्ण महाराष्ट्राचं भले होईल. तेव्हा माझ्या भाऊंना त्रास न देता मी मीरा भाईंदर प्रहार अध्यक्ष आज इथून न्याय मिळाल्याशिवाय हटणार नाही. आणि आजची रात्र पलटली तर उद्या माझे पूर्ण महाराष्ट्रातले सैनिक इथे हजर होतील.
या या व्हिडिओच्या माध्यमातून बच्चूभाऊंना काय सांगू इच्छिता?
भाऊ, तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाने आज आर टी I मार्फत चव्वेचाळीस स्टॉल तुम्ही ज्यावेळेला आयुक्त साहेबांनी दिले ते चव्वेचाळीस स्टॉल आयुक्त देत नव्हते, पण तीन आंदोलन करून परवा तेवीस तारखेला ते आयुक्त स्टॉल आपल्या प्रहारच्या हाताने वाटप झालेले आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांनी दहा लाख निधी आपल्या प्रहारला मला बोलवून माझ्या समोर लोकांना बॅटरी सायकल वगैरे दिलेले आहे. तसंच भाऊ गीता जैन कडून सुद्धा मी माझ्या दिव्यांगांची निधी वसूल करणार, नाहीतर आम्ही गीता जैनवर बहिष्कार घालणार. आणि भाऊ तुम्हाला शब्द देते की मीरा भाईंदरच्या दिव्यांगांना न्याय मिळाल्याशिवाय काजल नाईक मागे हटणार नाही.
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.